श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता आली आहे चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्दशी. तर मैत्रिणींनो, या संकष्टी दिवशी आपण गणपती बाप्पांच्या कोणत्या उपासना करायच्या आणि गणपती बाप्पांना कोणता नैवेद्य दाखवायचा याबद्दलची आज आपण माहिती पाहणार आहोत. या सेवा जर आपण केल्या तर गणपती बाप्पा नक्कीच आपले विघ्न दूर करतील. कारण का गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असे म्हटले जाते. आपल्यावर येणारे संकट देखील गणपती बाप्पा दूर करतील. त्याचप्रमाणे आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती देखील गणपती बाप्पा करून देतील. कारण का गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. म्हणूनच आपल्या घराच्या उन्नतीसाठी आणि आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी आपण उद्या गणपती बाप्पांना हा एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या या उपासना आपण करायच्या आहेत. गणपती बाप्पांचे हे मंत्र आपण म्हणायचे आहेत. तर मैत्रिणींनो, काय करायचं आहे की उद्या सकाळी लवकर उठून आपण आपले नित्यकर्म आवरायचं आहे. आपल्या उंबऱ्याला हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन करायचं आहे आणि आपली देवपूजा करत असताना गणपती बाप्पांचे पूजन करायचे आहे. तुम्ही जर वेगळी पूजा मांडू शकत असाल तर मांडली तरी देखील चालेल किंवा तुमच्या देव्हाऱ्यात तुम्ही गणपती बाप्पांचे पूजन करू शकता. गणपती बाप्पांना तुम्ही उद्या पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर पंचामृत शक्य नसेल तर तुम्ही पाण्याचा देखील अभिषेक करू शकता. आणि यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घेऊन त्यांच्या ठिकाणी तुम्ही मांडायचं, थोड्या अक्षता ठेवायच्या आणि गणपती बाप्पांना त्यावर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना लाल फूल, दुर्वा हा आपण अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपण गणपती बाप्पांसमोर बसून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे अथर्व शिष्य म्हणायचं आहे. अथर्व शिष्य तुम्ही तुमच्या मुलांना जवळ घेऊन म्हटलं तरी उत्तमच, कारण का यामुळेच मुलांची शैक्षणिक प्रगती होते. आणि यानंतर ज्यावेळेस आपण संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करतो त्यावेळेस आपण चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या आरतीनंतर आपण गणपती बाप्पांना बेसनाच्या लाडूचा 21 लाडूंचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर हे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 21 मोदकांचा नैवेद्य उद्या गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. याचप्रमाणे आपण हे 12 मंत्र म्हणायचे आहेत. गणपती बाप्पांसमोर बसून प्रत्येक मंत्र 9 वेळा म्हणायचा आहे. तर हे मंत्र काही असे, यातील प्रत्येक मंत्र तुम्ही 9 वेळा म्हटला तर तुमची जवळजवळ 108 वेळा मंत्र म्हणून होतात. यामुळेच आपले गणपती बाप्पांची सेवा पूर्ण होते. तर यातील मंत्र काही असे, ओम सुमुखाय नमः हा मंत्र तुम्ही 9 वेळा म्हणायचा आहे. ओम एकदंताय नमः, ओम कपिलाय नमः, ओम गजकर्णाय नमः, ओम लंबोदराय नमः, ओम विकटाय नमः, ओम विघ्ननाशाय नमः, ओम विनायकाय नमः, ओम धूम्रकेतवे नमः, ओम गणाध्यक्षाय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम गजाननाय नमः. यातील प्रत्येक मंत्र तुम्ही 9-9 वेळा म्हणायचा. अशा रीतीने हे मंत्र आपल्याला एकूण 108 वेळा म्हटले जातील. तर मैत्रिणींनो, ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. नक्कीच आपल्याला आपल्या मुलांमध्ये तसेच आपल्या घरातील परिस्थितीमध्ये बदल झालेला दिसून येईल. तसेच आपल्यावरील संकटे विघ्ने देखील दूर होतील आणि मुलांची शैक्षणिक देखील प्रगती होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.